नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. बातमी आहे धाराशिव जिल्हा उमरगा तालुका येथून. जिजाऊंच्या लेकींना ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या भावांची शिदोरी. नूतन आमदार माननीय प्रवीण स्वामी व माननीय बाळासाहेब माने यांनी केली बस भाड्यासाठी मदत. दिनांक 11/१/२०२५ रोजी उमरगा लोहारा परिसरातील महिला राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी सिंदखेड राजाकडे रवाना झाल्या आणि या महिलांच्या बस भाड्याची सोय उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार प्रवीण स्वामी यांनी केली. तसेच माननीय बाळासाहेब माने यांनी महिलांच्या प्रवासासाठी आर्थिक मदत केली. ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनकडून सिंदखेड राजाला निघालेल्या या सर्व जिजाऊंच्या लेकींना गुळ शेंगांच्या पोळ्या, चिवडा पॅकेट, बिस्किटाचे पुडे, पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या आणि जिजाऊंच्या चरित्रावरील पुस्तक अशी शिदोरी देण्यात आली. ही शिदोरी ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनचे पदाधिकारी सत्यनारायण जाधव, किशोरी बसगुंडे, प्रदीप चौधरी, ॲडव्होकेट अर्चना जाधव, बबिता मदने यांनी जिजाऊ ब्रिगेडच्या भगिनींना दिनांक 11/१/२०२५ रोजी सकाळी ठीक ६ वाजता उमरगा बसस्थानक येथे दिली. माननीय आमदार महोदय डॉक्टर ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन माननीय बाळासाहेब माने आदींनी या प्रसंगी महिलांचा सत्कार करून त्यांना बसमध्ये बसवून सुखी आणि सुरक्षित प्रवासासाठी शुभेच्छा देऊन त्यांची पाठवणी केली. सिंदखेड राजाच्या प्रवासासाठी जिजाऊ ब्रिगेडच्या शिवमती रेखाताई पवार यांनी पुढाकार घेतला. प्रतिनिधी निसार औटी.